आम्ही लढणारे लोक आहेत. त्यामुळे जे आज अश्रू साहेबांच्या डोळ्यात आहेत ते आमच्या समाजासाठी आहेत, आमच्या मुलांसाठी आहेत. एवढी फक्त दखल घ्यावी आणि सरकार, आम्ही सत्ताधारी सगळे बसलेलो आहेत, त्यामुळे या सरकारने आता तरी जागं व्हावं आणि पेसा भरती करावी अशी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगतो, झिरवाळ साहेब रडणारे नाही, लढणारे आहेत. आदिवासी समाज लढवणार आहे.
मागे वा, मागे वा, मागे वा, चला मागे, मागे चला, मागे चला. मी करतो, मी करतो, मी करतो, मी करतो, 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 मला करू दे, आम्ही करतो.
तर मंत्रालयामध्ये आदिवासी आमदार आक्रमक झालेले आहेत. आम्ही रडणारे नाही, आम्ही लढणारे आहोत. सरकारनं आता तरी आदिवासींचा विचार करावा. आम्ही सरकारमध्ये असूनही जर अशा पद्धतीची उपेक्षा आमच्या पदरी येत असेल तर आम्हाला ते मान्य नाही, अशी भूमिका आदिवासी आमदारांनी घेतलेली आहे. जर आमदारांवर जाळीवर उड्या मारायची वेळ येत असेल तर सरकारनं या संपूर्ण प्रकरणाचा साकल्यानं विचार करायला हवा, अशी भूमिका किरण लहामटे यांनी मांडलेली आहे. तर नरहरी झिरवळ देखील या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. जाळीवरून सध्या या सगळ्या आमदारांना बाहेर काढण्यात आलंय, पण मंत्रालयामध्येच या सगळ्या आदिवासींनी ठिय्या मांडलेला आहे. काही दिवसात आचारसंहिता लागू होईल आणि मग त्यानंतर आदिवासी तरुणांना नोकऱ्या, रोजगार कसा मिळणार असा महत्त्वाचा प्रश्न किरण लहामटे यांनी उपस्थित केलेला आहे.
सर्व आमदार खासदार आम्ही पक्षभेद विसरून फक्त जातीसाठी आणि समाजासाठी लढतो. पुन्हा एकदा सांगतो, आमचा आदिवासी समाज हा लढणारा आहे, रडणारा नाही. झिरवाळ साहेबांच्या डोळ्यात जे अश्रू आले ते आमच्या मुलांसाठी आले, आमच्या समाजासाठी आले. आणि त्याच्यामुळे आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, आजच्या आज निर्णय व्हावा अशी आमची एक माफक अपेक्षा आहे. साहेबांना थोडं हे झालेलं आहे, त्या बाजून जाता. Okay, thank you.
थांबा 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 तुम्हाला.